नमस्कार, जय शिवराय मित्र परिवार. मी Kacharu Chambhare. आज मी तुमच्यासमोर मागील महिन्यामध्ये माझ्याकडे जी ग्रंथसंपदा मी मागवलेली होती ती आलेली आहे आणि ती तुम्हाला दाखवणार आहे. असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत असतो. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या निमित्तानं मनोविकास प्रकाशनला बरीचशी सवलत होती आणि त्या सवलतीमध्ये मी काही पुस्तकं मागवली होती. असंही मनोविकासचे आणि माझे नेहमीचे पुस्तकं मागवणं आमचं सुरूच असतं, परंतु 15 ऑगस्टच्या निमित्तानं भरघोस अशा प्रकारची सवलत त्यांच्या पुस्तकावर होती आणि म्हणून मी त्यांच्याकडून काही पुस्तकं मागवली होती. आता त्यांनी कोणती पुस्तकं पाठवलेली आहेत आणि ती पुस्तकं का मागवली होती ते पण मी तुम्हाला एक थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय. हे जे पुस्तक आहे वरून ते बहिर्जी, छत्रपती शिवरायांच्या बाबतीमध्ये बहिर्जी नाईक यांना छत्रपती शिवरायांचा म्हणजे शिवनेत्र किंवा छत्रपती शिवरायांचा डोळा समजलं जातं. तर हे जे पुस्तक आहे वरून ते बहिर्जी, ह्या पुस्तकामध्ये अतिशय प्राचीन काळापासून म्हणजे वेद अवेद संस्कृतीपासून तर थेट छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यापर्यंत ज्या काही अनेक गुप्तहेरांच्या कथा आहेत, गुप्तहेरांची पद्धती आहे, ह्या पुस्तकांचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. हे जे पुस्तक आहे हे आहे कस्तुरबा गांधी यांची डायरी. त्यांनी त्यांचे काही अनुभव यामध्ये लिहिलेले आहेत. हे पुस्तक तुषार गांधी यांनी संपादित केलेलं आहे आणि ज्या काही कस्तुरबा गांधी आहेत त्यांचं मनोगत किंवा त्यावेळेचे ज्या काही घटना आहेत इतिहासामधल्या, त्या घटनांवर हे पुस्तक अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रकाश टाकतं. हे मला आवडलेलं पुस्तक आहे, हे मी वाचलेलं पुस्तक आहे, पण हे फक्त माझ्या संग्रही असावं म्हणून मी मागवलं आहे. यापूर्वी मी हे बऱ्याच दिवसापूर्वी म्हणजे वाचनालयाकडून आणलेलं पुस्तक हे मी वाचलं होतं. तर गांधी जगलेली माणसं, तर यामध्ये इंदुमती जोंधळे यांनी जवळपास एक 38 लोकांच्या म्हणजे जे लोकांनी खरोखर गांधी विचार किंवा गांधीजींनी सांगितलेली आयुष्य पद्धती स्वतःच्या जीवनामध्ये पाळलेली आहे आणि तसे ते जगलेले आहेत. आता हे याच्यामध्ये अनेक महानायकांच्या कथा आहेत. हे पुस्तक म्हणजे आणखी एकदा मी या पुस्तकाचा स्वतंत्रपणे परिचय देईलच, परंतु याच्यामध्ये विनोबा भावे, सरोजिनी देवी असे एक 38 लोक आहेत की ज्यांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये म्हणजे संपूर्णपणे गांधी विचारधारा त्यांनी ती जगून दाखवलेली आहे. अशा प्रकारचे हे गांधी जगलेली पुस्तक आहे.
नुकत्याच झालेल्या दिल्लीला जे काही आपलं मराठी साहित्य संमेलन झालं होतं, त्याच्या ज्या अध्यक्ष होत्या तारा भवाळकर यांनी सीतायन हे पुस्तक लिहिलेलं आहे. हे सीतायनसुद्धा मी यापूर्वी वाचलेलं आहे. एक स्त्री जातीची जी दुःख व्यवस्था आहे, सीता या शब्दाला मध्यवर्ती ठेवून त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांचं अतिशय अमूल्य असं योगदान आहे अशा सरोजिनी देवी नायडू यांचं हे पुस्तक अतिशय छोटेखानी पुस्तक आहे, परंतु यामध्ये त्यांच्याबद्दल भरपूर अशी माहिती मिळते. हे सुद्धा पुस्तक मनोविकासकडून मी आणलेलं आहे. भारताचे पहिले शिक्षण मंत्री ज्यांची ओळख ही अतिशय हुशार विद्यावाचस्पती अशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणून होती, मौलाना आझाद, तर यांचंसुद्धा जीवनचरित्र हे पण छोटेखानी छापलेलं आहे. या पुस्तकामध्ये त्यांच्याबद्दल प्रकाश पडतो. खान अब्दुल खान गफार खान हे आपल्या वायव्य प्रांतामध्ये म्हणजे वायव्य सरहद्दीवर यांचं म्हणजे जन्म, त्यांचा जीवनकाल त्या ठिकाणी व्यतीत झाल्या म्हणून यांना सरहद गांधी असं सुद्धा म्हटलं जायचं. तर ही खान अब्दुल गफार खान यांची चरित्रगाथा आहे. दुसरं एक जे हे जो आपल्यासमोर दिसतो हा गट्टा, हे म्हणजे अंबिका प्रकाशन नावाची प्रकाशन संस्था आहे. ही जुने पुस्तकं विकत राहते, म्हणजे ते वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी कुठून घेतलेले असतील किंवा कुठून गिफ्ट आलेले असतील आणि खूप जुनी पुस्तकं यांच्याकडे असतात. तर यांची पुस्तकं मी सातत्याने म्हणजे दर महिन्याला यांचं माझं सारखं चालूच असतं, कारण ह्या यांच्याकडचे पुस्तकं एकतर दुर्मिळ असतात. बाजारामधले ही पुस्तकं आउट ऑफ स्टॉक म्हणजे कुठेही शिल्लक नसतात आणि त्यामुळे यांच्याकडून माझं सातत्यानं घेणं चालू असतं. यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि ह्या व्हॉट्सअप ग्रुपला महाराष्ट्रातील अनेक वाचक मंडळी जॉईन आहेत. सोमवार वगळता, म्हणजे सोमवारी सुट्टी असते, बाकीच्या म्हणजे उरलेल्या 6 दिवसामध्ये दररोज संध्याकाळी कधी 7 वाजता किंवा कधी रात्री 8 वाजता कोणती कोणती पुस्तकं आहेत त्यांच्याकडे उपलब्ध आहेत, त्या पुस्तकांचे फोटो आणि ते पुस्तक किती रुपयाला आहे. मग काही पुस्तकं 100 रुपयाला असतील, काही पुस्तकं 200 रुपयाला असतील, 150, अगदी 20 रुपयापासून सुद्धा पुस्तकं आहेत. जुने काही दिवाळीचे अंक पण यांच्याजवळ असतात. तर ह्या पुस्तकांचं सेल किंवा एक प्रकारची जाहिरात म्हणून आपण त्याला हे दररोज संध्याकाळी केली जाते. अर्ध्या तासामध्ये ॲडमिनकडून याच्यातल्या सगळ्या पुस्तकांची माहिती ही पाठवली जाते आणि मग त्यानंतर ज्याला जे पुस्तक पाहिजे त्यांना फक्त हे पुस्तक मला हवं आहे असा मेसेज टाकायचा. जर ते पुस्तक समजा फक्त एकाच माणसानं मागितलेलं असेल तर त्याला ते लगेच त्याचा पोस्टेज खर्च वगैरे भरला की त्यांना ते पाठवून दिलं जातं. किंवा जर एकच पुस्तक आहे आणि ते जर आणखी दोघा तिघांनी जर मागितलं तर मग अशा वेळी मात्र त्या पुस्तकांचं म्हणजे बोली लावली जाते आणि मग त्याला जे पुस्तक कोणी जास्त किमतीला मागेल त्याला ते पुस्तक दिलं जातं. आता मला त्यांच्याकडून कोणकोणते पुस्तकं आले ते आपण बघणार आहोत. हे जे पुस्तक आहे जुनी आवृत्ती आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांचं नाव दररोजच घ्यावं लागतं असे शरदचंद्र पवार यांचं ही आत्मकथा आहे आणि ही आत्मकथा मी मागवलेली होती. तशी मी त्यांचे दोन्ही भाग म्हणजे यापूर्वीच वाचलेले आहेत, पण हे फक्त एक माझ्या संग्रही असावं आणि इकडं ते थोडं स्वस्तात होतं म्हणून मी ते मागवून घेतलं होतं. मेलुहाचे जे काही तीन भाग आहेत हे तिन्ही भाग मी वाचनालयामध्ये म्हणजे वाचलेले होते आणि फक्त ते संग्रही असावेत आणि स्वस्त होते म्हणून हे मागवलेले आहेत. याच्यापूर्वीचं एक सीता जे आहे ते सीता माझ्याकडं आहे. नारायण सुर्वे यांचं पुस्तक हे मला भेटतच नव्हतं. मी ह्या पुस्तकासाठी खरं तर खूप वर्षापासून याचा मी सर्च करत होतो. हे माझे विद्यापीठ इतक्या सुंदर म्हणजे जगणं म्हणजे स्वतः नारायण सुर्वे जे जगलेले आहेत त्यांनी ह्या कविता आणि मला जे माझे मराठीचे सर होते जगदाळे सर त्यांच्या ह्या सगळ्या कविता पाठ असायच्या. म्हणजे 92-93चा तो काळ आहे, मला सर माझे आठवीला होते त्यावेळेला धडा कोणत्याही लेखकाचा किंवा कुठलाही असो त्यांच्या बोलण्यातून नेहमी हे नारायण सुर्वे यायचे आणि नारायण सुर्वेच्या कविता ते म्हणून दाखवायचे. तर त्यावेळेला तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं. या पुस्तकातल्या काही कविता माझ्याकडे अशा वहीवर लिहिलेल्या आहेत पण प्रत्यक्ष पुस्तक माझ्याकडं नव्हतं. तर ते पुस्तक मी आता म्हणजे ह्या अंबिकामुळं मला ते मिळालेलं आहे. आणखी एक पुस्तक यात राहिले, आपण ते एक बघूया नेमकं कोणतं राहिले ते. बहुतेक हे पुस्तक मी सुरुवातीला मागितलेलं असावं आणि 2-3 दिवसानंतर दुसऱ्या पुस्तकांची ऑर्डर केली होती. त्यामुळे त्यांनी काय केले की सुरुवातीला पॅकिंग केले हे एका दोन पुस्तकं असतील आणि त्यानंतर मागवलेली जी काही दुसरे 2-4 पुस्तकं होती जे मी तुम्हाला आत्ता दाखवलेली आहेत हे आणि ते पॅकेज त्यांनी ते एकाच वेळेला पाठवलं. त्यामुळे ते पार्सल पण खूप मोठं झालं होतं. बघूया आपण ह्याच्यामध्ये खरंच काय होतं. कधी कधी काय होतं की पुस्तकं मागून बराच वेळ गेलेला असतो आणि मग आठवत पण नाही की नेमकं आपण काय मागवलं होतं.
हे जे पुस्तक आहे बर्मुडा ट्रायंगल नावाचं पुस्तक आहे. मी साधारण 97-98ला म्हणजे मी D.Ed.ला असताना हे पुस्तक वाचलं होतं. रहस्यमय जे विमान आहेत ज्यांचा पृथ्वीच्या एका भूभागातून जात असताना हवाई क्षेत्रातून ते विमानं वगैरे गायब होतात, अशा प्रकारची ती रहस्यकथा आहे. मधल्या काळामध्ये मी त्यातलं सगळं डिटेल्स विसरूनही गेलो होतो. त्यावेळेला सुद्धा वाचनालयाचंच पुस्तक होतं मी जेव्हा आणून वाचलं तेव्हा. आणि मग हे पुस्तक समजा असं वाटलं बाबा एक असावं घरी, आणि म्हणून हे मी मागवलं होतं. हे असं आहे बर्मुडा ट्रायंगल, हे सुद्धा एक पुस्तक आहे. हे जे पुस्तक आहे देशमुख कंपनी एकेकाळी ही आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिशय जुनी आणि प्राचीन अशी पुस्तक कंपनी आहे की जिचे प्रकाशनं म्हणजे ज्या कंपनीनं अतिशय दर्जेदार लेखक आपल्या महाराष्ट्राला दिले आणि अतिशय दर्जेदार लेखकांची दर्जेदार पुस्तकं ही देशमुख कंपनीनं छापलेली आहे. आता हे पुस्तक प्रकाशनपूर्व सवलतीमध्ये होतं. जे अगोदर ह्या पुस्तकाची बुकिंग करतील त्यांच्यासाठी हे पुस्तक कमी किमतीमध्ये होतं. कमी म्हणजे काय असं फार कमी नाही, परंतु ते वाजवी दरामध्ये आपल्याला उपलब्ध होतं. तर हे पुस्तकसुद्धा देशमुख कंपनीकडून मागच्या महिन्यामध्ये माझ्याकडं आलेलं आहे. या पुस्तकाचं नावसुद्धा मला माहीत आहे, परंतु तरीसुद्धा मी जोपर्यंत ह्याचं कव्हर पेज तुम्हाला दाखवणार नाही तोपर्यंत मी या पुस्तकाचं म्हणजे नाव तुम्हाला सांगणार नाही. म्हणजे ज्या वेळेला आपण बघू प्रत्यक्ष कोणतं पुस्तक आहे त्याच वेळेला दिसेल तुमच्यासमोर. जाड अशा प्रकारची पुठ्ठा बांधणी या पुस्तकाची आहे आणि यावर्षीच याची नव्यानं आवृत्ती निघालेली आहे. नवीच आवृत्ती मी मागवली होती. जास्त वेळ प्रतीक्षा करायला लावणार नाही.
एक सेकंद बाकी फक्त. बघितलं, छत्रपती शिवाजी महाराज, युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज, नरहर कुरुंदकर यांनी लिहिलेले पुस्तक आहे. अतिशय चांगली माहिती या पुस्तकामध्ये आहे. या पुस्तकाच्या बाबतीमध्ये काही मतमतांतरसुद्धा आहेत, विवादसुद्धा आहेत, परंतु तरीसुद्धा या पुस्तकाची मांडणी चांगली आहे. एकदा हे पुस्तक आवर्जून वाचलंच पाहिजे. आता हे जे पुस्तक आहे माझ्याकडं रायटर पब्लिकेशनचं, ह्या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याचे लेखक आहेत नितीन थोरात. नितीन थोरातांची जी अलीकडच्या काळातली पुस्तकं आहेत ही खूप चांगली आणि अशी वाचनीय अशा प्रकारची पुस्तकं आहेत. ऐतिहासिक पैलूवर छोट्या छोट्या गोष्टीवर सुद्धा एक मोठं पुस्तक लिहिल्या जाऊ शकतं अशा प्रकारची त्यांची ही मांडणी आहे. त्यांचे जे पुस्तक आहेत उंबरखिंड, उंबरखिंड हे जे प्रकरण आहे त्या इतिहास कसा घडला त्या उंबरखिंडीमध्ये त्याची इत्थंभूत माहिती देणारं त्यांचं ते पुस्तक आहे. छत्रपती शिवराय आग्र्यावरून कसे निसटून आले त्याच्या बाबतीत त्यांनी लिहिलेलं साधू आणि शंभू, म्हणजे शिवाजी महाराजसुद्धा त्यानंतर कसे निसटले याची माहिती सांगणारी ती दोन पुस्तकं ती यापूर्वीच माझ्याकडे आलेली आहेत, ती वाचून पण झालेली आहेत. नंतर मी नितीन थोरात यांचं मागच्या महिन्यामध्ये घेतलेलं पुस्तक ते म्हणजे त्याचंही नाव मी तुम्हाला सांगू शकतो, परंतु आपल्याला ते कव्हर पाहूनच मला ते नाव तुम्हाला दाखवायचं आहे. खर्ड्याची लढाई, आमच्या बीड जिल्ह्याच्या आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या सीमेवर जो किल्ला आहे खेरडा किल्ला, त्या किल्ल्यावर जी काही शेवटची लढाई झाली होती निजाम आणि मराठे, तर त्या कथेवर आधारित हे खजाना नावाचं पुस्तक आहे की निजामाचा पराभव झाल्यानंतर त्याचा जो काही खजिना हरवला होता, त्याचा जे काही हार हरवला होता बहुमूल्य असा, तर ह्या मी वाचलं नाही अजून, वाचायचं आहे, पण त्या खजिन्यावर आधारित हे लिहिलेलं त्यांचं एक पुस्तक आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजेच त्यांच्या अद्वितीय अशा सवंगड्यांचा इतिहास आहे. पराक्रम आहे, पराक्रमासोबतच अजोड अशा प्रकारची निष्ठा आहे. छत्रपती शिवरायांचे जेवढे काही सवंगडी होते त्यांच्या निष्ठेला, त्यांच्या प्राणसमर्पणाला आणि त्यांच्या जिद्दीला इतिहासामध्ये तोड नाही. मोरारजी देशपांडे यांची स्वामिनिष्ठा, बाजीप्रभू देशपांडे यांची स्वामिनिष्ठा, तानाजी मालुसरे यांची स्वामिनिष्ठा, त्यांचं अतुलनीय अशा प्रकारचा पराक्रमी धैर्य, ह्या सगळ्या गोष्टी इतिहासामध्ये म्हणजे अगदी अजरामर आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे पन्हाळ्यावरून ज्यावेळेला महाराज निसटले तो बाजीप्रभू देशपांडे यांचा पराक्रम आपल्या सर्वांना ज्ञात आहे. त्यासोबतच शिवा काशीद यांनी छत्रपती शिवरायांच्या जागेवर पालखीमध्ये बसून सिद्धी जौहरला हुलकावणी देण्यासाठी त्यांनी छत्रपती शिवरायांचं सोंग त्या ठिकाणी घेतलं होतं. त्या रूपामध्ये ते त्या पकडले गेले आणि काही वेळ का व्हायना परंतु शिवरायांना निसटून जाण्यासाठी अधिकचा वेळ मिळाला. त्यावर आधारित माझे मित्र प्रेम दांडे यांनी एक शिवा काशीद नावाची कादंबरी लिहिलेली आहे. ही आता नुकतीच प्रकाशित झाली, नुकतीच माझ्याकडे आलेली, ही अजून वाचली नाही, पण निश्चितच ह्या कादंबरीला महाराष्ट्रातून मिळालेला प्रतिसाद पाहता हे पुस्तक खूप काही वाचनीय असणार आहे, यात कसल्याच प्रकारची शंका नाही. याच्यामध्ये अतिशय छोटं पुस्तक आहे, पण ते काय आहे ते पण बघायचं आहे. अतिशय छोटं पुस्तक आहे, याच्या पॅकिंगवरून तुमच्या लक्षात येईल. हे पण अंबिका बुकनेच पाठवले, फक्त 20 रुपये याची किंमत आहे. पण ह्याचा जो लेखक आहे यदुनाथ थत्ते, यदुनाथ थत्ते मराठी साहित्यातील असे थोर असे लेखक, त्यांनी गांधीजीबद्दल लिहिलेले आहे. तर हे सुद्धा पुस्तक मला वाचायचं आहे. त्यानंतर जे पुस्तक मी आत्ता ज्याचं अनबॉक्सिंग करत आहे, तुम्ही प्रतीपचंद्र कादंबरीचं नाव ऐकलं असेल. प्रकाश कोयाडे हे त्या कादंबरीचे लेखक आहेत. त्यांनीच केदारनाथ नावाचं सुद्धा, केदारनाथची जी दुर्घटना झाली होती 2017ला, त्या सत्य घटनेवर आधारित एक पुस्तक त्यांनी लिहिलं होतं आणि मागील महिन्यामध्येच त्यांची एक नवीन कादंबरी प्रकाशित झालेली आहे.
जिचं नाव आहे सरकारी दवाखाना. सरकारी सेवेमध्ये डॉक्टर म्हणून काम करत असताना जे काही आलेले अनुभव आहेत, हे अनुभव डॉक्टर प्रकाश कोयाडे यांनी आपल्या सरकारी दवाखाना या पुस्तकामध्ये मांडलेले आहेत. नुकतंच प्रकाशित झालेले, अजून वाचलं नाही, परंतु मी ते लवकरच वाचेन. यानंतर हे जे पुस्तक आहे मधुश्री प्रकाशनचं, मधुश्रीची पुस्तकंसुद्धा अतिशय दर्जेदार असतात. बऱ्याच वेळेला मधुश्रींची पण पुस्तकं म्हणजे ग्लेन ॲम्युट लेखिका असलेली, शशी थरूर लेखक असलेला माझ्याकडं आहेत, ते यापूर्वी मागवलेली होती. आणि हे पुस्तक मी मागवलं होतं, हे आहे लोकशाहीतला माणूस, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही जीवनकथा आहे, त्यांचे विचार आहेत, त्यांचं कार्य या पुस्तकामध्ये आहे. अतिशय वाचनीय अशा प्रकारचं हे पुस्तक आहे. ही झाली माझी ह्या महिन्यामध्ये म्हणजे मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये आलेली माझ्याजवळची ग्रंथसंपदा. अजूनही माझ्याकडं म्हणजे गेल्या 20-25 वर्षामध्ये जमा केलेली खूप अशी पुस्तकं आहेत. मला वाचनाचा प्रचंड आवड आणि छंद आहे. मी कुठेही गेल्यानंतर एक दोन का होईना पुस्तकं विकत आणतच असतो. त्यामुळे माझ्या ग्रंथालयामध्ये किमान एक 2,500 तरी पुस्तकं असतील. 15 ऑक्टोबरला वाचन प्रेरणा दिन जो दिवस आहे, डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती, त्या दिवशी मी माझ्या ग्रंथालयातली सगळी पुस्तकं म्हणजे त्याचे नाव, त्याचं स्टोरी हे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यावेळेला माझ्या ग्रंथसंपदातील इतिहास विषयाची, कादंबरी विषयाची, इतिहास विषयामध्ये सुद्धा एकाच महापुरुषाच्या विषयास वाहिलेली अनेक पुस्तकं माझ्या संग्रही आहेत. हे सगळी ग्रंथसंपदा मी तुम्हाला 15 ऑक्टोबर या दिवशी दाखवणार आहे. आपण माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून माझे वेळोवेळी आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत विनासायास पोहोचतील. जय शिवराय.